नमस्ते दोस्तों, मैं हूं एंकर भारती और janata ki awaj चैनल में आप सभी का बहुत बहुत स्वागत है. जैसा कि आप जानते हैं, हम इतने दिनों से जनता के रिव्यू ले रहे हैं. विधानसभा के इलेक्शंस जो है वो चल रहे हैं, बहुत जल्दी वोटिंग होने वाली है और आज हम जनता की राय जानने के लिए आ चुके हैं शिरवे गांव में, जहां हम जानेंगे कि जनता की यहां पर राय क्या है, किसे वो समर्थन दे रहे हैं, किसे वो सपोर्ट कर रहे हैं, उनके ओपिनियंस क्या है, जानते हैं यहाँ की जनता से. आइए बाबा.
हां, आम्ही bjp लोक ठोको आम्ही काय की आम्ही आम्हा बी आमदार ती वेळे बी हिरो बदले की congress हो ती वेळे आम्हा थोडी आहे आम्ही हुयाल दी शकता की वोटिंग.
हम्म, हम्म, हम्म. मग कोणत्या उमेदवाराला तुम्ही वोट देणार आहे?
राजेश वड rajesh padvi.
rajesh padvi दादांना. त्यांनाच का बरं वोट देणार आहे तुम्ही?
आता ती थोडी आता दुसरा आमदार आहे तो congress चे आहे, दूरचे आहे आणि जवळचे आहे.
अच्छा, ठीक आहे.
हां,
अ, मग दूरचे आमदार ते काम करून देणार नाही का?
मग एखाद्या वेळी नाही पाहिलेलं आहे त्याला कसं काय देणार आम्ही?
हा
आतापर्यंतच अ, काय वाटतं तुम्हाला, दुसरे उमेदवारांनी काम नाही केलेत का?
हा कामे दुसरं नवीन आहे तो. आम्ही bjpला जे वोटिंग करणार आहे.
अच्छा अच्छा. janata ki awaj चैनल से आए हम लोग, हम लोग जनता का रिव्ह्यू जान रहे हैं. तर तुम्ही सांगू शकता का कोणत्या पार्टीची लहर आहे?
अभी नो कमेंट्स, नो कमेंट्स.
हाँ, कुछ तो कमेंट दो.
हा, तरी bjpच्या हवा आहे.
किसकी हवा है?
rajesh padvi. हां, राजेश पाडवीला सपोर्ट करतो.
कोणाला सपोर्ट करताय तुम्ही? राजेश पाडवी तुम्ही?
rajesh padvi.
तुम्ही
Rajesh Padvi.
तर इथं आम्ही येऊन गेलो आहोत एका छोट्याशा असे शेल्टरमध्ये आणि तिकडचे बाबांना आम्ही विचारणार आहोत की इकडे कोणती सरकारने कामं केले आहेत. बाबा, कोणती सरकारने इथे कामं केले?
भाज भाजप भाजप सरकार.
तुम्हाला माहिती आहे का आपले अ, भाजपाचे आता आमदार पदाचे उमेदवार कोण आहे? ती rajesh padvi का राजेंद्र गावित?
rajesh padvi. rajesh padvi.
ठीक आहे. मग तुम्ही यावेळेस कोणाला समर्थन देताय?
आता त्यांना देते.
अच्छा, काय कामं केलेत त्यांनी असं की अ, त्यांनाच तुम्ही वोट करणार आहे?
कामे त्यांनी पुष्कळ केलेले आहे.
जसं की
गावात पाईपलाईन केले आहे, टाकी दिली आहे आता.
त्या सर्व सुविधाचा तुम्हाला फायदा भेटतोय का?
हो सर.
सर, चैनल से है, एक बाइट देंगे क्या आप प्लीज? किस पार्टी की लहर है? कोणत्या पार्टीची लहर आहे? काय वाटतं तुम्हाला?
आता काही सांगूच शकत नाही मॅडम.
तुम्ही कोणाला समर्थन देताय? कोणाला वोट करणार आहे?
जे चांगले काम करणार त्यांना.
आतापर्यंत कोणी चांगले काम केले?
चांगलेच काम करताय सर, पण
कोणत्या पार्टीने केले तुम्हाला काही माहिती का?
काय
नाही का? आ, तुम्हाला माहिती आहे का आपले bjp पार्टीचे उमेदवार कोण आहे असं आमदार पदासाठी जे आता उभे आहेत ते?
हो. Rajesh Padvi.
Rajesh Padvi. अ, राजेंद्र गावित दादाने काय इथं कामं नाही केले का?
नाही.
तुम्ही त्यांना सपोर्ट नाही करत आहे का?
नाही.
मग काय वाटतं तुम्हाला, पुढे कोण येणार आहे, कुणाची सरकार बनणार?
B J P.
Shirve गावाच्या एका शेतामध्ये इथे मजूर लोक काम करत आहेत, ते कोणाला सपोर्ट करताय आणि त्यांचं मत काय आहे, ते यावेळेस कोणाला वोट करणार आहे आणि आम्ही त्यांना विचारणार आहोत आतापर्यंतची जेवढी पण योजना अ, सरकारने काढली आहे त्यांचा अ, त्या सगळ्या योजनेचा त्यांना किती लाभ भेटला आहे. भाऊ,
हां, बोला.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची सरकार बनणार यावेळेस?
B J P Mahayuti.
Mahayuti सरकार.
हां.
का वाटतं तुम्हाला त्यांची सरकार बनणार असं?
शेतकऱ्यांना पण अं, म्हणजे अं, किसान पी एम किसान सन्मान निधीचे पैसे भेटले, म्हणजे आधार झाला भो खतं घ्यायला किंवा बी बियाणं घ्यायसाठी त्याचा आधार झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि परत अं, लाडकी बहीणची पण योजना त्यांनी चांगलीच अं, राबवली आणि ते पुढेही राबवतीलच.
लाडकी बहीण योजनाचे पैसे आलेत म्हणजे तुमच्या घरामध्ये?
हां हा, आलेले आलेले भेटलेले, ब बरेच बायांना भेटले, साडेसात सात हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यात आलेले.
किती? साडेसात सात हजार रुपये का?
असं कोणी राहिला नाही की सगळ्यांनी ज्याने भरला त्याचा फॉर्म अप्रूव्ह झाला, सगळ्यांना पैसे भेटलेले.
अच्छा, आतापर्यंतचे अ, म्हणजे तुम्हाला अ, काय काय म्हणजे योजनेचे तुम्हाला लाभ भेटले आणि किती कामं करून दिले तर सरकारने?
आ, आम्हाला आर्थिक अ, सहाय्य पण भेटलं आहे यावर्षी आणि परत पी एम सन्मान निधीचे पैसे पण खात्यात वेळोवेळी पडत आहे, राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे, म्हणजे केंद्र आणि राज्य मिळून दोन्ही मिळून चार चार हजार रुपयेप्रमाणे पडत आहे पैसे खात्यात वगैरे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. यावर या
आणि इतर अ, परत अ, गॅसच्या योजना आहे, इतर योजना आहे, ते पण राबवल्या, ते पण म्हणजे व्यवस्थित अ, त्या योजना पण सक्सेस झालेल्या आहे बुवा असं.
हम्म, हम्म, हम्म. या सर्व योजना अ, कोणत्या सरकारतर्फे तुम्हाला मिळते तुम्हाला माहिती का?
हो, B J P, Bharatiya Janata Party,
अच्छा, मग यावेळेस तुम्ही कोणाला वोट देणार आहेत?
B J peach. <laughs>
अच्छा, आत्ताचे दोन उमेदवार आहेत, राजेंद्र गावित आणि राजेश पाडवी, तर तुम्हाला काय वाटतं दोघांमधून कोणाची लहर जास्त आहे?
हां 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 गावित, हां हां, राजेश पाडवी, हां हां. अ, राजेश पाडवीचीच आहे, कारण की स्थानिक अ, स्थानिक व्यक्ती आहे आणि परत अ, कामं पण चांगले केलेले आहे लोकांच्या सुखदुःखामध्ये, हर एक गोष्टीची त्यांनी मदत केलेली आहे आणि परत अ, प्रत्येक कार्यामध्ये सहभागी होतात आणि विविध योजना ज्या सरकारच्या योजना आहेत त्या खेडोपाडीपर्यंत पोहोचवतात वगैरे ते आणि मार्गदर्शन पण करतात.
आणि राजेंद्र गावित दादांनी अजूनपर्यंत काही असं सहयोग केलेलं नाहीये?
ते आता कसं आहे, ते आता आलेले आहे आणि ते पण बाहेरचे बाहेरचे आहे ते.
अच्छा, आतापर्यंत ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये?
हां, नाही नाही नाही, काय नाही पोचले.
अच्छा, ठीक.
हो हो.
ताई, लाडकी बाई योजनाचे पैसे आलेत का तुम्हाला?
हो ताई, आले.
किती रुपये आले?
आम्हाला
इकडे बघा ना, थोडंसं इकडे बघा ना. किती पैसे आले तुम्हाला?
साडेसात हजार जमा झाले आता माझ्या खात्यात.
अच्छा, किती मेंबर्स आहे तुमच्या फॅमिलीमध्ये ज्यांना पैसे आले?
हां. आमच्या तीन मेंबर आहे आमच्या फॅमिलीत.
तीन.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला, ही योजना चालू राहील का पुढे पण?
आता काय माहित नाही दीदी, पण चालू राहिली तर चांगलं.
काय वाटतं तुम्हाला, ही योजना अ, पुढे पण चालू राहायला पाहिजे का?
हो.
अच्छा, तर मग तुम्ही यावेळेस कोणाला वोट देणार आहे?
आता ज्यांचं सत्ता असेल त्यांनाच.
कोणाला म्हणजे पंजा का अ, फुलाला?
भाजप.
भाजपाचे चिन्ह काय आहे?
कमळ.
ठीक आहे. ताई, तुम्ही कोणाला वोट करणार आहेत?
हां,
कमळ का पंजा?
फुल.
फुलला वोट करणार आहे.
हो.
चला, एक अजून ताई आहेत, त्यांना पण आपण विचारून घ्या ते कोणाचे समर्थक आहेत. ताई, कोणाला समर्थन देताय तुम्ही?
हां. फुलला.
फुलला.
हां.
लाडकी बाई योजनाचे पैसे आले तुम्हाला?
हां.
काय वाटतं, ही योजना अजून पण पुढे जाईल का?
ते माहीत नाही आहे, पण आता पैसे भेटले आहे आम्हाला.
अच्छा, ही योजना पुढे चालायला पाहिजे का?
हां.
कंटिन्यू राहायला पाहिजे का?
हां.
अच्छा, ठीक आहे.
हां.
अजून काही तुम्हाला अ, अपेक्षा आहे का? अ, कुठली जी प- ज्यांची पण सरकार बनणार त्या सरकारशी तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हां.
काय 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 कामं त्यांनी करून द्यायला पाहिजे?
आम्हाला सगळी जो योजना, शेतात पण पैसे भेटतात. तर
काय अजून तुम्हाला काय अपेक्षा आहे की आम्हाला हे हे पाहिजे सरकारकडनं, ते पाहिजे, असं काय पाहिजे?
नाही, सगळंच भेटत आहे आता. आता असंच चालू राहील तरी चांगलं आहे.
इकडे एक भाऊ आहेत, त्यांनी येस congress चा टी शर्ट घातलेला आहे, तर आम्ही त्यांनाच विचारूया की अ, ते कोणाला समर्थन देत आहे.
आम्हाला आमचं congress ला समर्थन आहे.
अच्छा, तुम्ही congress लाच का समर्थन देताय?
कारण की ते
बोला ना, congress चे कोणते उमेदवार आहेत जे आमदार पदासाठी उभे आहेत?
हं?
काय नाव आहे त्यांचं?
आपल्याकडे हे केशी पाडवी आहे.
केशव पाडवी आहे.
हं.
तुम्हाला माहिती आहे का आमदार आमदार पदासाठी कोणते उमेदवार उभे आहे असं?
नाही, जास्त काय माहिती नाही आम्हाला.
राजेंद्र गावित हे आमदार पदासाठी उभे आहेत, बरोबर?
असे
ते कोणत्या सरकारने, अ, कोणत्या पार्टीतर्फे? ते congress च्या तर्फेने.
congress, हां.
ठीक आहे, मग तुम्ही यावेळेस कोणाला वोट करणार आहे?
congress ला.
ठीक. congress पार्टीचे उमेदवार कोण आहे? मी आताच तुम्हाला सांगितलं, आता सांगा, congress पार्टीचे उमेदवार कोण?
<laughs> विसरून जातो.
राजेंद्र गावित.
राजेंद्र.
तर मित्रांनो, आम्ही शेतातनं निघून इथं रोडवर येऊन गेलो आहोत आणि आम्ही इथे एक दादा बसले, त्यांना आम्ही विचारणार आहोत. भाऊ, असा होऊन जा थोडा.
भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं? कोणती सरकारची आता हवा चालली आहे?
आता मी वोटिंग नाही करत.
तुम्ही वोटिंग नाही करत का?
नाही करत अजून.
काय वाटतं पण तुम्हाला कोणती अ, कोणत्या पार्टीची ल लहर आहे सध्या?
सध्या आता बी जे पीची.
बीजेपीची लहर आहे.
हां.
तुमच्या फॅमिली मेंबर्स वगैरे कोण अ, म्हणजे कोणाला वोट करणार आहे, कोणाला समर्थन देतात ते?
आता बी जे पीला. हां, बी जे पीला.
बीजेपीलाच देतात का? बीजेपीलाच का?
हां.
बीजेपीलाच का समर्थन देतात असं?
म्हणजे चांगलं काम केलं म्हणून. हां.
अच्छा, तुम्हाला माहिती आहे का bjp पार्टीचे जे उमेदवार आहे ते कोण आहे, आमदार पदासाठी जे उभे आहेत ते?
rajesh padvi.
अच्छा, ठीक.
हां.
नमस्ते दोस्तों, एक बार फिर से janata ki awaj channel में आप सभी का मैं एंकर भारती नायक तहे दिल से स्वागत करती हूँ. आप देख रहे हैं, यहाँ हम आ चुके हैं अब तलोदा शहर में और यहाँ हम जानने वाले हैं लोगों से कि यहाँ के लोगों की राय क्या है. मतदान चालले, अ, निवडणुकीचा माहोल आहे, काय वाटतं कोण निवडून येणार आहे?
हां, आमचे rajesh padvi येईल ना.
काय वाटतं तुम्हाला तेच येतील असं मला?
ते ते येतं म्हणजे कामाला ते चांगलं काम काम करताय.
काय काय कामं केले असे त्यांनी?
खेड्याबरोबर रस्ते कामाचे करले, पाण्याचे बंदोबस्त करून टाकले त्यांनी.
मग दुसरी सरकार तुम्हाला कामं करून देत नाहीये का?
नाही ना, अडचण येते आम्हाला काही बी कामाला.
अच्छा, मग तुम्हाला बदल नकोय का?
नाही, आमचे rajesh padvi येणार.
कोणाला वोट देणार आहे तुम्ही? कमळ का पंजा?
आता जो चांगला उमेदवार राहणार त्याला.
तुमच्या हिशोबाने कोणता चांगला उमेदवार आहे?
पाडवी साहेब.
ते कोणते अं, कोणत्या पार्टीने उभे तुम्हाला माहिती आहे का?
हां, कमळ, कमळ फुल.
कोणती पार्टी? काय वाटतं कोणाची लहर आहे?
rajesh padvi.
मग तुम्ही अं, यावेळेस कोणाला वोट देणार आहे?
राजेश पाडवीला.
अच्छा, काय काय असं काय कामं केले त्यांनी?
त्यांनी समाजासाठी स सर्व काय केलं, विकासासाठी केलं, रस्ते केले, सगळं काय केलं त्यांनी.
अच्छा, मग दुसरे पार्टीचे लोक काही कामं नाही करून देत आहेत?
त्यांनी इथे काय आहे ते परमंतन झालं होतं ताई. rajesh padvi आल्यानंतर कसं आहे, समाजला सगळं काय केलं, समाजासाठी सगळं काय त्यांनी रस्ता दाखवले आमदार साहेबनी.
मग तुम्हाला काय वाटतं परत तेच येतील का?
आमदार तेच येणार.
ठीक. आमदार पदासाठी दोन उमेदवार उभे आहेत, कोण जिंकणार आहे, rajesh padvi का राजेंद्र गावित? काय वाटतं कोण जिंकू शकतं?
आधी दोनाची टक्कर आहे, तर माहिती नाही आम्हाला कोण जिंकणार काय नाही.
तुम्ही कोणाला सपोर्ट करताय?
आता rajesh dada चांग rajesh dada काम चांगलं करतायत ते वेळ.
काय काम, काय कोणते काम त्यांनी चांगले केले?
रोडचे काम
अजून
अजून वेगळे सर्व केले
मग तुम्ही कोणाला सपोर्ट करताय?
rajesh dada.
काका, हम janata ki awaj news channel की तरफ से आए और हम जनता की राय जान रहे हैं कि लोग अ, लोगों के दिलों पे कौन वास कर रहा है? जैसे कि अ, आपको पता ही होगा कि आमदार पद के लिए अ, दो बड़े उम्मीदवार खड़े हुए हैं, ठीक है? तो आप किसे सपोर्ट करते हैं? किसकी लहर है, किस पार्टी की लहर है? कुछ बोलना चाहेंगे आप?
अब ऐसा है, हमें तो इधर कैसा है, माहौल देख के हमें जनता को वोटिंग करना है, उम्मीदवार को निवड़ेंगे हम।
अच्छा, कौन से उम्मीदवार को आप सपोर्ट कर रहे हो?
ऐसा। अब वो ऐसा है, अभी माहौल अभी हमें आ रहा मन में आएगा जब हम करेंगे। अभी अभी हम ऐसा ओपन नहीं कर सकते हैं।
इस बार जो आमदार पद के लिए दो बड़े बड़े उम्मीदवार खड़े हुए हैं, क्या लगता है आपको कौन जीतने वाला है?
जीतेंगे तो देखिए, अभी जो अच्छा काम जो अच्छा काम करेंगे वही जीतेंगे.
थोड़ा पास में लीजिए, मैं पकड़ती हूँ.
अभी फिलहाल तो ट्रेंडिंग में हमारे आमदार साहेब ही है जो अभी फिलहाल है, बट चीज़ें क्या है, rajesh dada Padvi है.
अच्छा. अच्छा, कौन है? नाम बताइए थोड़ा. अच्छा, क्या लगता है आपको किस पार्टी की लहर है इस बार? कोई किस पार्टी की जो है वो आपको लगता है कि ये पार्टी स्ट्रांग है और इनकी अभी सरकार बन सकती है?
जो पिछले आमदार थे, उन्होंने काफ़ी अच्छा काम किया है.
कौन से थे पिछले आमदार?
rajesh dada Padvi.
आरोग्य रिलेटेड काही विकास झालाय का?
नाही.
नाही झाला अजूनपर्यंत. मग तुम्हाला माहिती आहे का आपले आमदार पदाचे जे उमेदवार आहे त्यांचं नाव काय आहे? दोन उमेद दोन मोठे उमेदवार उभे आहेत.
rajesh padvi.
अजून congress तर्फे
congress राजेंद्र गावित.
कोणाला समर्थन देताय तुम्ही?
राजेश दादाला.
का त्यांनाच का?
त्यांनी चांगले काम केले, खेडेगावात पूल बांधलेले त्यांनी, रस्त्याचे काम केलेले काय
आरोग्यासाठी काही कामं करून दिले का त्यांनी?
केले त्यांनी. कोरोनाच्या टाईमला भरपूर चांगले कामे केले त्यांनी, गरीब लोकांना सर्वांना मदत केलेली आहे त्यांनी.
करोना टायमामध्ये अं, rajesh padvi दादांनी काय कामं केले?
ॲक्सिडंट त्यांनी दिलेले होतं. काय त्यांनी हॉस्पिटलची सोय केली, काही गाडीची सोय केली त्यांनी.
हम्म, अजून? अच्छा.
हां, गरीब लोकांचे चांगलं केलं त्यांनी.
अच्छा, मग काही पैसे पण दिले का फक्त आरोग्य फॅसिलिटी दिली होती?
हां, काही पैसे पण दिले त्यांनी. नाही, पैसे पण दिलं, खाण्याची पण मदत केली त्यांनी गरीब लोकांना.
अच्छा.
हां, भरपूर केले सरांनी.
तो दोस्तों, हम तलोदा में ही है इस समय और हम जगह जगह जाके, जैसे कि आप देख रहे हैं, लोगों की राय जान रहे हैं और हम आ चुके हैं यहाँ पे एक ठेले पर जो हम भा- भाई से पूछेंगे. भैया, अ, क्या लगता है आपको किस पार्टी, किस उम्मीदवार की लहर है?
rajesh dada Padvi, Bhajpa.
आपको क्या लगता है कि इस बार rajesh dada Padvi ही आएंगे?
rajesh dada आएंगे.
क्यों आएंगे? क्या काम किया उन्होंने ऐसा?
उनका काम अच्छा है, सब लोगों में मिलते हो,
अच्छा, और
बातचीत ज़्यादा करते, लोगों के साथ बैठते उठते, सब काम.
का उन्होंने काम क्या करके दिया है? क्या सुविधाएं आपको अभी तक दी है उन्होंने?
सब सब खेड़े पाड़े पे सब उनके ही रास्ते बनाए हुए हैं.
अच्छा, ठीक. क्या लगता है आपको इस बार अ, कौन सा उम्मीदवार जीत सकता है?
इस बार bjp, rajesh padvi.
अच्छा, क्यों आपको क्यों लगता है वही जीतेंगे?
वो खेड़े पे काम किया उसने, उन्होंने बहुत काम किया.
आपको क्यों लगता है कि अ, राजेंद्र गावित जो है वो नहीं जीतने चाहिए ऐसा?
नहीं, वो जीतना चाहिए, लेकिन नहीं, वो पहली बार है, हम जो छोटे थे, हाँ, वो पहली बार वो खड़े हैं.
अच्छा, उन्होंने कुछ काम नहीं किया है?
नहीं किए होंगे, लेकिन मालूम नहीं. हम अभी हम अब अभी ये अठारह पंद्रह उम्र है हमारी हमारी इसलिए.
हम्म हम्म हम्म. किस उम्मीदवार की लहर है?
अभी तळोदा shahada मतदार संघ में अ, राजेश कुमार अ, रा, rajesh padvi, हाँ, इनकी जो बोलबाला है इसलिए है कि उन्होंने काम किया है मतदार संघ में, इसलिए भारतीय जनता पार्टी वन नंबर.
जी. हम्म. क्या काम करके दिया है?
अ, तलोदा और shahada के अंदर जो रास्ते है, जो हाईवे है, उनके काम चालू है. कॉलोनी के अंदर अ, जो रास्ते गटार है उनके काम चालू है.
अच्छा.
उसके बाद अ, अ, मेरे गांव के अंदर जितने भी अ, समाज मंदिर है उनके भी काम चालू है.
हम्म हम्म.
इतने सब काम अ, जोर और शोर से चालू है.
सर, आपको क्या लगता है?
बस भैया ने जो बोला वो सही है.
नहीं, फिर भी आप आप
नहीं, हमारा तलोदा का जो है पहले ऐसा जो फोटो था वो बहुत जूना जूना टाइप का था, अब जो है अब डेवलप करा है,
तो आपको लगता है आपको लगता है कि पिछली जो सरकार थी उसने विकास किया है, तो आपको क्या लगता है इस बार फिर से उनकी सरकार बनेगी?
विकास किया है बिल्कुल. आना चाहिए.
अच्छा, कौन है उस सरकार के उम्मीदवार, पार्टी का नाम?
हमारे rajesh dada Padvi, bjp सरकार है.
पार्टी का नाम? ये जानते हैं और भी आ, कई लोगों से उनकी राय क्या है, क्या लगता है उनको, क्या लगता है बाबा इस बार कौन जीतेगा?
कौन जीतेगा म्हणजे वही आएंगे मोदी सरकार,
मोदी सरकार आएगी. मोदी सरकार की तरफ से जो उम्मीदवार आमदार पद के लिए खड़े हुए, आपको पता है वो कौन है?
rajesh dada.
तो आपको क्या लगता है इस बार rajesh dada की सरकार बनेगी?
उम्मीद तो है,
अच्छा, क्यों आपको क्यों लगता है rajesh dada की सरकार बनेगी?
काम अच्छा कर रहे हो,
अच्छा, क्या काम किया अभी तक?
सब काम करे हुए हैं.
अच्छा, तो आपको लगता है विकास हुआ है? आपको क्या लगता है तलोदा में विकास हुआ है?
हुआ है.
क्या क्या विकास हुआ है अभी तक?
रोडों के काम होएले,
क्या?
रोड के काम होएले, रोड के काम.
अच्छा, रोड के काम हुए हैं.
हाँ,
तो अभी तक आपको सिर्फ रोड के ही काम लग रहा है, और और आप क्या चाहते हो? आ, आ, आपको क्या लगता है और किसकी सरकार बन सकती है जो और काम करे?
bjp की सरकार बनेगी.
काका, काय वाटतं तुम्हाला, कोणाची सरकार बनू शकते पुन्हा?
बी जे पीची.
का वाटतं तुम्हाला bjp सरकार बनणार?
चांगलं काम करतात ते.
माहिती का तुम्हाला bjp सरकारचे उमेदवार कोण आहे?
हां, आहे ना, rajesh dada Padvi.
अ, को अच्छा, मग काय वाटतं तुम्हाला पुन्हा त्यांची सरकार बनणार?
हां, म्हणणार मग ते चांगलं काम करतात, सर्व लोकांना चांगलं करतात, सर्व गणपतीमध्ये येतात, गरब्यामध्ये येतात.
आतापर्यंत काय चांगले कामं केले त्यांनी?
छान तळोद्यामध्ये चांगलं काम केलं त्यांनी, बदलला त्यांनी नक्षा.
तळोद्याचा नक्षा बदललाय म्हणजे. अच्छा, विकास झालाय.
हा, विकास झाला आहे ते.
तुम्हाला काय वाटतं किती विकास झालाय?
विकास तर भरपूर झाला ना, शंभर टक्के झाला आहे.
जसं की जसं की एखादं काम तुम्ही सांगा,
rajesh padvi साहेबांच्या आमदार निधीमधून बरेचसे कामं झाले आहेत आणि बरेचशा कॉलन्यांमध्ये रस्ते झाले आहेत, पाण्याची सुविधा झाली, फिल्टर वगैरे अमुक डमुक भरपूर कामं आहेत त्यांच्यावाले.
कामांचे थोडं नाव सांगा ना. हम्म. अच्छा.
त्यांना जास्तीत जास्त मताने ते निवडतील यावेळेस.
हम्म हम्म. भाऊ, तुम्हाला काय वाटतं?
ते योग्य प्रतिनिधी म्हणून आहेत ते shahada तळोदा मतदारसंघाला rajesh dada Padvi, कारण की त्यांची विकास कामांचे स्वरूप खूप चांगले आहे.
कोण? हम्म.
जसं राजपथ मार्ग बनवत आहेत, फिल्टर पाण्याचं प्लॅन बनवत आहेत.
हम्म हम्म. दुसरी सरकारचं काही योगदान नाही का मग इकडे?
ते त्यांच्या कर्तृत्वानुसार त्यांनी काय केलं काय नाही ते त्यांना माहिती, पण आम्ही जे डोळ्याने पाहतोय आज काहीतरी बदल घडताना दिसतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं दादा, किती बदल झालाय?
चांगल्याच पद्धतीने बदल झाले आणि सर्व समाजापर्यंत त्यांनी निधी वाटप केली.
हम्म.
सर्व समाजात सर्वांना सेम ठेवले.
अच्छा.
हां, चांगलं. कोणतं गरीब व्यक्ती जा तिथे तर कोणाला पण न्याय भेटतो.
अच्छा.
आणि आरोग्य विषयात तर सर्वात सुंदर काम.
अच्छा.
आमच्यासारखं पण कोणी पण गेलं का कुठं पण थांबून जाता आणि कुठं पण हात देऊन थांबला का आमचं काम लवकरात लवकर होतं, मार्गस्थ लवकर होतं.
हम्म, हम्म. म्हणजे तुमचं सांगणं असं आहे की ते कशाही अ, बाबतीमध्ये मतभेद करत नाही, ते एकदम निष्पक्ष होऊन ते तुमचं अ, काम करून देतात आणि सगळं निष्पक्ष होऊन निर्णय घेतात.
नाही करत, नाही करत. हो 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 हो. आरोग्यात तर सर्व एकदम छान उदाहरण आहे त्यांच्याकडे. कुठलं
आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांनी काय विकास केलाय, म्हणजे थोडं उदाहरण द्या ना.
खूपच छान. उदाहरण असं आहे, एका व्यक्ती विकलांग होता, एक लहान मुलगा, त्याच्या लहान हात म्हणजे एक एक साईडने गेला होता त्याच्या, तर केम्स हॉस्पिटल का जे जे हॉस्पिटलला तिने सो खर्चानी सर्व गाडी बिडी सर्वांनी त्यांनी घेऊन गेले, नेले तिथे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर सो खर्चानी पैसे दिले त्यांना. आता काल का दोन दिवसावर त्यांची एक घटना झाली होती, कसली, अं, घर जळालं होतं, पूर्ण साहित्य त्यांनी दिलं, त्याच्यानंतर पैसे दिले.
मग तिथे दादा पोचले का?
दादा पोहोचले लगेच घटनास्थळी, लगेच पोहोचले.
मग यावेळेस तुम्ही कोणाला सपोर्ट करताय?
पैसे. आम्ही तर बीजेपीला सपोर्ट करू.
ठीक, धन्यवाद. बाबा, हम लोग janata ki awaj channel से आए हैं, तो हम आपसे जानना चाहते हैं कि अ, इस समय किस उम्मीदवार की लहर है?
भाजपा की rajesh padvi.
अच्छा, क्या कुछ काम किया है उन्होंने यहाँ पे?
अच्छा काम किया उन्होंने, अच्छा काम.
अच्छा काम किया है. क्या क्या काम करके दिए उन्होंने?
बहुत विकास काम रोड गटरा.
अच्छा, तो फिर अभी क्या लगता है आपको, आगे भी इसी तरीके से काम करेंगे?
करेंगे करेंगे.
अच्छा, तो अभी आप किसे सपोर्ट कर रहे हैं?
भाजपा की rajesh padvi.
धन्यवाद. भैया, क्या लगता है, अभी पिछली सरकार ने अ, यहाँ पे काम किया है?
यही लगता है कि हम्म किया है किया है मैडम.
क्या क्या काम हुए हैं?
रोड का काम हुआ है अपना, बजट का विसाद हुआ है, रोड बना है, फिर नई पाइपलाइन आई है, इसलिए
अच्छा, लाड़की बही अ, लाड़की बहन योजना की तरफ से आपके फैमिली में किसी को कुछ पैसे मिले?
मिला है मैडम, चार जनों को मिला है मैडम.
चार जनों को मिला है. कितने कितने पैसे आए?
हाँ हाँ, साढ़े तीन आए, एक बार मिला है, टोटल साढ़े सात हज़ार रुपये तक मिला है मैडम.
अच्छा अच्छा, तो अभी तक आपको लगता है तळोदा शहर में कुछ विकास हुआ है?
हाँ, हुआ है ना मैडम, विकास ही हुआ है.
अच्छा, आ, अब आ, अब आप आगे किसे समर्थन दे रहे हैं?
वही bjp सरकार को.
ठीक है, क्यों आप bjp को ही क्यों समर्थन कर रहे हैं? क्या नहीं आपको नहीं लगता कि कुछ चेंज होना चाहिए या फिर congress की सरकार बननी चाहिए, कोई किसी और उम्मीदवार को भी हमें मौका देना चाहिए?
नहीं मैडम, क्योंकि सरकार कर रही है, काम कर रही है, इसलिए bjp सरकार को दिया जाना चाहिए.
अच्छा, ठीक। भैया, क्या लगता है, किस उम्मीदवार की लहर है, किसकी सरकार बन सकती है इस बार?
bjp.
क्यों, आपको क्यों लगता है bjp ही बनेगी?
bjp ने अच्छा काम करेली है.
काम तो अ, सभी सरकार करती है, फिर आपको क्यों लगता है कि bjp दोबारा जीतेगी ऐसा?
नहीं, इधर म- ये अपना काम अच्छा करे ले bjp ने, इसके लिए सरकार बनेंगी उनके करता आमदार आएगा यहाँ।
बीजे bjp की तरफ से अ, कौन से आमदार हैं, आपको मालूम है?
rajesh padvi.
तो आपको लगता है इस बार rajesh padvi दादा फिर से जीतेंगे?
हाँ, राजेश rajesh padvi दादा आएंगे क्योंकि काम अच्छा करे रोड वगैरह का, गडरा विडरा का काम करे उन्होंने आए।
अच्छा अच्छा, ठीक है, thank you. तो दोस्तों, इसी तरीके से हम जनता का जो है वो ओपिनियन जानते रहेंगे, तो आप बने रहिए हमारे साथ janata ki awaz channel में। हम मिलते रहेंगे आपसे यूं ही, तब तक के लिए नमस्ते।